Friends, in this video we are going to learn pronouns. आपल्याला प्रोनाउन्स शिकायचे आहेत. आता प्रोनाउन्स म्हणजे काय? सर्वनामे. सर्वनामांचे किती प्रकार पडतात आणि इंग्रजी व्याकरण शिकत असताना, स्पोकन इंग्लिश शिकत असताना आपल्याला हे प्रोनाउनचे प्रकार शिकणं का बरं गरजेचं असतं? पार्ट्स ऑफ स्पीच आपण शिकत आहोत, पण त्यामध्ये जसं आपण ॲडजेक्टिव्ह बघितलेलं आहे, ॲडव्हर्ब बघितलेला आहे, नाउन बघितलेला आहे, अगदी अशाच प्रकारे प्रोनाउन हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. जर तुम्हाला प्रोनाउन्स व्यवस्थित समजले तर तुम्ही इंग्रजी व्याकरणामध्ये परफेक्ट होऊ शकता. परंतु सर्वनामांचे किती प्रकार पडतात, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्वनामांचे जे काही प्रकार आहेत ते डीपमध्ये शिकणार आहोत. प्रथम मी तुम्हाला एका चार्टच्या सहाय्यानं जे काही पर्सनल प्रोनाउन्स आहेत, वैयक्तिक सर्वनाम आहेत, त्यांचं वर्गीकरण सांगणार आहे. त्यांची प्रथमा विभक्ती कोणती आहे, द्वितीय विभक्ती कोणती आहे, षष्ठी विभक्ती कोणती आहे, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन म्हणजे प्रतिबिंबात्मक सर्वनाम कोणतं आहे, हे आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये A to Z grammar with writing स्किलच्या कोर्समध्ये बघत असाल तर तुम्हाला स्टेप बाय स्टेपच पुढे जायचं आहे. आणि जर समजा तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या युट्यूब चॅनलवर जर बघत असाल तर प्लीज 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 आमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि आमचा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर जर तुम्हाला आमचं V T Shinde spoken kit and classes हे ॲप इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक आम्ही ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या ॲप व्हर्जनमध्ये दोन मुख्य कोर्सेस आहेत, sixty to ninety days spoken English course along with four books, की ज्या कोर्समध्ये तुम्हाला चार पुस्तकं तुमच्या पत्त्यावर फ्री ऑफ कॉस्ट मिळत असतात जर तुम्ही तो कोर्स अतिशय कमी किमतीत परचेस केला तर. आणि दुसरा एक मुख्य कोर्स आहे A to Z grammar with writing skill. कोणत्याही परीक्षेमध्ये उत्तम मार्क्स मिळवण्यासाठी तो कोर्स अत्यंत उपयुक्त आहे. तर चला मित्रांनो, आपण सुरू करूया प्रोनाउन्स. आता प्रोनाउन्स म्हणजे काय? सर्वनामे. आणि इंग्रजीमध्ये सर्वनामांचे किती प्रकार पडतात? तर या ठिकाणी मी एक चार्ट दिलेला आहे आणि तो चार्ट आहे personal pronoun chart. Personal pronoun म्हणजे काय? वैयक्तिक सर्वनामे. आता वैयक्तिक सर्वनामे म्हणजे काय? नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण वैयक्तिक सर्वनाम म्हणतात. म्हणजे सर्वनाम म्हणजे काय? नावाच्या किंवा एखाद्या ठिकाणाच्या, जागेच्या ऐवजी येणारा शब्द म्हणजे सर्वनाम. नाव घ्यायचं नाही, नावाच्या ऐवजी आपण वैयक्तिक सर्वनाम घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी मी तुम्हाला एक वाक्य दिलेलं आहे, Ram lives in Pune, Ram gets up early, Ram takes a bath, Ram goes to school, Ram studies English, Ram helps me. सारखं राम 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 योग्य वाटतं का? नाही वाटत. पण मी दुसऱ्या ठिकाणी असं दिलेलं आहे, Ram lives in Pune, he gets up early, he brushes teeth, he takes a bath, he goes to school. मित्रांनो, तुम्हाला ऐकायला कसं वाटलं? या ठिकाणी मी रामाच्या ऐवजी मी कोणता शब्द वापरलेला आहे? ही. म्हणजे सारखं राम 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 योग्य वाटत नाही. राम सकाळी लवकर उठतो, राम दात घासतो, राम आंघोळ करतो, राम फलानं करतो, राम बिस्तानं करतो, योग्य वाटत नाही. पण मी जर असं बोललो, राम सकाळी लवकर उठतो, तो दात घासतो, तो शाळेत जातो, तो अभ्यास करतो, ऐकायला चांगलं वाटतं. मग रामाच्या ऐवजी मी जो शब्द वापरलेला आहे या ठिकाणी हे वैयक्तिक सर्वनाम आहे, प्रोनाऊन आहे. कोणाचं आहे? रामाचं आहे. मग रामाच्या ऐवजी मी ही वापरू शकतो. जर स्त्री असेल तर मी शी वापरू शकतो, एखादी निर्जीव वस्तू असेल तर मी इट वापरू शकतो. म्हणूनच मित्रांनो, जर प्रोनाऊन हा टॉपिक तुम्हाला जर समजला तर आपण पहिल्या पार्टमध्ये पर्सनल प्रोनाऊन शिकणार आहोत. आता पर्सनल प्रोनाऊन्स म्हणजे काय आणि त्यांचे प्रकार किती किती पडतात हे आपण बघू शकतो. या ठिकाणी मी एक चार्ट दिलेला आहे, जसं I, we, you, you, he, she, it, they. मित्रांनो, ह्या चार्टकडे बघून तुमच्या काय लक्षात आलं? पुन्हा बघा, आय म्हणजे मी, मी किंवा मला, जसं I am Rahul sir, me Rahul sir आहे आणि मी जर असं बोललो I want, मला पाहिजे, मग आयचा अर्थ मी किंवा मला होऊ शकतो. परंतु हे जे आय आहे हे आय काय आहे? फर्स्ट पर्सन सिंग्युलर पर्सन म्हणजे प्रथम पुरुष एक वचन. आय मी एक आहे, बरोबर. पण आता लक्षात घ्या, ह्या आयची द्वितीया मी आहे. मी याचा अर्थ मला, गिव मी, आणि आपण त्याला द्वितीया बोलतो. द्वितीया म्हणजे ॲक्युसेटिव्ह आणि प्रथमा म्हणजे नॉमिनेटिव्ह. आता आयची जी षष्ठी विभक्ती आहे ही माय आहे. आता आयची षष्ठी विभक्ती म्हणजे काय? I, me, माय. जसं मी बोललो माय पेन, माझा पेन. ही जी षष्ठी विभक्ती असते ना ही मालकीची असते, म्हणूनच आपण मायला बोलतो माझा, माझी, माझे. जसं माझी कार, माय कार, माझा मुलगा, माय सन, माय पेन, माझा पेन, हा माझ्या ताब्यात आहे, म्हणूनच आपण याला मालकीची विभक्ती असं देखील बोलू शकतो. मग आता जर तुम्हाला कोणी विचारलं आय काय आहे, तुम्ही असं सांगायचं आहे हे वैयक्तिक सर्वनाम आहे, फर्स्ट पर्सन सिंग्युलर नंबर आहे आणि आयची द्वितीया मी आहे आणि त्याची षष्ठी विभक्ती माय आहे. मित्रांनो, हे सर्व वैयक्तिक सर्वनाम आहेत. नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला वैयक्तिक सर्वनाम म्हणतात. आता मी काय करणार आहे, लगेचच तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन काय असतं हे लगेच समजून सांगणार नाही आहे, कारण तुमचा गोंधळ होऊ शकतो. आता मी काय आहे तर मी ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन आहे, हे आपण स्टेप बाय स्टेप पुढील व्हिडिओमध्ये शिकणार आहे. पण जर समजा तुम्ही हा चार्ट नीट जर लक्षात घेतला तरच तुम्हाला वर्गीकरण करता येणार आहे. आणि ह्या आयचं प्रतिबिंबात्मक सर्वनाम आहे माय सेल्फ, आपण याला इंग्रजीमध्ये असं बोलतो रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन, प्रतिबिंबात्मक सर्वनाम. जर तुम्ही आरशासमोर उभे राहिले तर तुमची प्रतिमा तुम्हाला दिसणार आहे. तर या माय सेल्फचा अर्थ काय आहे? मी असं बोलू शकतो ना, I myself will do this, मी स्वतःच हे करणार आहे. मग I myself, मी स्वतःच हे करणार आहे, मग त्या माय सेल्फचा अर्थ आहे मी स्वतः. मग आता मित्रांनो हे जे सर्व आहेत हे वैयक्तिक सर्वनाम आहेत, पण त्यांची देखील प्रथमा, द्वितीया, षष्ठी, प्रतिबिंबात्मक सर्वनाम अशा केसेस पडतात. आता बघा, प्रथम पुरुष अनेक वचन वी. आता वी काय आहे तर वी अनेक वचन आहे. वी म्हणजे आम्ही किंवा आम्हाला. आता आम्ही किंवा आम्हाला कसं होऊ शकतो? जसं वी आर पीपल, आपण माणसं आहोत, आपण लोक आहोत. पण मी जर असं बोललो we want, आम्हाला पाहिजे, मग वीचा दुसरा अर्थ असा देखील होऊ शकतो आम्हाला, वी आम्ही किंवा आम्हाला. पण मित्रांनो मला सांगा, वी हे वैयक्तिक सर्वनाम कसं होऊ शकतो? नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण वैयक्तिक सर्वनाम बोलतो. जसं मी बोललो वी आर स्टुडंट्स, आम्ही विद्यार्थी आहोत. सर्वांचे नावं घेणं शक्य आहे का? सर्वांचे नावं घेणं शक्य नाही, म्हणूनच मी त्यांच्या ऐवजी शब्द वापरलेला आहे वी. नाव घ्यायचं नाही, सर्वांचं नाव घ्यायला वेळ नाही. वी आर इंडियन्स, आपण भारतीय आहोत, सगळ्यांचे नाव घेणं शक्य आहे का? नाही. मग त्यांच्या ऐवजी मी वी शब्द वापरलेला आहे. आता मला सांगा, हे वी एक वचन आहे का अनेक वचन आहे? ऑफकोर्स हे अनेक वचन आहे. पण आय काय आहे? एक वचन आहे. आणि वी काय आहे? अनेक वचन आहे. प्रथम पुरुष अनेक वचन. मग यांना प्रथम पुरुष का बोलतात? कारण ते आपल्याशी संबंधित असतात. मी जर बोललो I am Rahul sir, ते माझ्याशी संबंधित आहे. वी आर टीचर्स, आम्ही शिक्षक आहोत. अनेकांमध्ये मी आहे पण तेथे माझा संबंध आहे, म्हणूनच आपण त्यांना प्रथम पुरुष बोलतो. त्यानंतर त्याची द्वितीय आहे अस.
अस म्हणजे आम्हाला, गिव्ह अस आम्हाला द्या. आणि त्याची षष्ठी विभक्ती आहे आवर. आता आवर म्हणजे काय? आमचा, आमची, आमचे. जसं our class आपला क्लास, आपली बहीण our sister, our father आपले वडील. आपले वडील हा एकच शब्द आहे, our class हा एकच शब्द आहे. जरी तुम्हाला आवर अनेक वचन वाटेल, परंतु त्यापुढे जे काही नाव येणार आहे ते जर एक वचनी असेल तर तुम्हाला ते एक वचनी कन्सिडर करायचं आहे. जर समजा माझ्या शेजारी माझा भाऊ उभा आहे, मी काय बोलणार आहे? Our father, आपले वडील. वडील तर एकच आहे ना. आणि जरी आवर अनेक वचन वाटत असेल तुम्हाला तरी त्याला तुम्ही एकच वचनी कन्सिडर करायचं आहे. मग आता बघा, वीचा अर्थ आहे आम्ही, आम्हाला आणि आमचा, आमची, आमचे. आणि त्याचं प्रतिबिंबात्मक सर्वनाम our self होईल का our self होणार आहे? अनेक वचनासाठी आपण our self वापरतो. वर बघा माय सेल्फ आहे, या ठिकाणी our self नाही आहे, तर S E L V E S आहे. आता हे सर्व टॉपिक्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहे. आपल्याला आता फक्त हा चार्ट लक्षात घ्यायचा आहे. तर वी काय आहे? अनेक वचन आहे, त्याची द्वितीया अस आहे, षष्ठी विभक्ती आवर आहे आणि प्रतिबिंबात्मक सर्वनाम our self आहे, our self नाही. त्यानंतर यू काय आहे? यू हे पर्सनल प्रोनाउन आहे. मी तुमचं नाव घेणार नाही. ए you come here, तुमचं नाव घेतलं का? नाही. You sit down, तू खाली बस, नाव घेतलं नाही. वर्गामध्ये जर एखादा विद्यार्थी असेल तर मी त्याला बोलू शकतो ना, ए you come here, you sit down, you go there. नाव नाही घेतलं. नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण यू बोलतो. परंतु ह्या यूला ग्रामरच्या भाषेमध्ये काय बोलतात? द्वितीय पुरुष बोलतात. आता द्वितीय पुरुष म्हणजे काय? द्वितीय पुरुष नेहमी आपल्यासमोर असतात, प्रथम पुरुष नेहमी आपल्यामध्ये असतात, द्वितीय पुरुष आपल्यासमोर असतात. पण तेच द्वितीय पुरुष एक वचनी देखील असू शकतात आणि अनेक वचनी देखील असू शकतात. जसं माझ्यासमोर दोन मुलं आहेत, मी त्यांचं नाव घेणार नाही. You come here म्हणजे तुम्ही दोघं इकडे या. शंभर मुलं आहेत, you sit down, तुम्ही सर्वजण खाली बसा. सर्वांचं नाव मी घेतलं का? नाही. म्हणूनच नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दास वैयक्तिक सर्वनाम बोलतात. मग यू यू या ठिकाणी गोंधळायचं नाही. हा यू एका व्यक्तीसाठी आहे पण तो समोर आहे, आणि हा जो यू आहे अनेक व्यक्तींसाठी आहे पण ते समोर आहे. मग आता आपण या यू कडे बघूया. सेकंड पर्सन सिंग्युलर नंबर, द्वितीय पुरुष एकवचन. यू म्हणजे तू, या ठिकाणी तुम्ही तू कन्सिडर करायचंय, ओके. आणि या ठिकाणी तुम्ही कन्सिडर करायचं आहे. मग हा यू एकवचनी आहे. आता त्याची द्वितीय काय आहे? यू म्हणजे तुला. आणि षष्ठी विभक्ती काय आहे? युअर, याचा अर्थ तुझा, तुझी, तुझे. जसं your house तुझं घर, your girlfriend तुझी मैत्रीण, your father तुझे वडील, your class तुझा क्लास. म्हणजे ही षष्ठी विभक्ती असते, ही मालकीची असते. Your pen तुझा पेन, पेन तुझ्या ताब्यात आहे, तुझ्या मालकीचा आहे, म्हणून ही पॉझिटिव्ह केस आहे. षष्ठी विभक्ती ही नेहमी मालकीची असते. पण त्याचं प्रतिबिंबात्मक सर्वनाम आपण काय कन्सिडर करणार? Your self, याचा अर्थ तू स्वतः, हे प्रतिबिंबात्मक सर्वनाम झालं. पण हे एक वचनासाठी आहे, आणि जर अनेक वचनासाठी असेल तर आपण ते पुढे बघणार आहोत. मग आता जर तुम्हाला कोणी विचारलं हा यू काय आहे, तर तुम्ही चटकन सांगायचं आहे वैयक्तिक सर्वनाम आहे, द्वितीय पुरुष एकवचन आहे. हा यू काय आहे? द्वितीय आहे. आणि हे युअर काय आहे? तर षष्ठी विभक्ती आहे. आणि your self काय आहे? प्रतिबिंबात्मक सर्वनाम. मग एक यू एक वचनी असतो आणि एक यू अनेक वचनी असतो. पुढे बघा, मी जर असं बोललो you sit down, माझ्या पुढे शंभर मुलं आहेत, त्यांचं नाव मी घेणार नाही. You sit down, तुम्ही खाली बसा. त्या सर्वांच्या नावाऐवजी मी यू वापर. मग आता हे यू झालं अनेक वचने, म्हणूनच आपण याला असं देखील बोलू शकतो सेकंड पर्सन प्लुरल नंबर, द्वितीय पुरुष अनेक वचन. पण त्याची द्वितीय काय आहे? त्याची द्वितीय आहे तुम्हाला. सारखंच दिसतंय परंतु फरक आहे. बघा, ही जी द्वितीय आहे ना मित्रांनो, ही नेहमी वाक्याच्या मध्ये येते किंवा शेवटी येते, त्यांच्या पुढे कधीही क्रियापद येत नाही. गोंधळ जर होत असेल तर मी तुम्हाला एक वाक्य सांगतो. बघा, मी जर तुम्हाला असं बोललो I love you. आता I love you म्हणजे काय? बघा, हे वाक्य तुमच्या आवडीचं आहे, I love you. आणि मी असं बोललो you love me. ह्या दोन्ही यू मध्ये काय फरक आहे नीट लक्षात घ्या. पुन्हा असं बोलतो you R clever, तुम्ही हुशार आहात. आता ह्या यू मध्ये आणि ह्या यू मध्ये काय फरक आहे? हा यू वाक्याच्या शेवटी का प्रथम आहे? प्रथम आहे आणि त्याच्या पुढे क्रियापद आहे. हा जो यू आहे हा वाक्याच्या शेवटी आहे का प्रथम आहे? प्रथम आहे. त्याच्या पुढे आर काय आहे? क्रियापद आहे. परंतु हा जो यू आहे हा वाक्याच्या शेवटी आहे. आता वाक्याच्या शेवटी आहे म्हणूनच आपण याला द्वितीयत कन्सिडर करणार. मी तुझ्यावर प्रेम करतो. मी जर असं बोललो she gives me, she gives me, मी असं बोलू शकतो का शी गिव्ज I? मी असं बोलू शकत नाही. आय का बरं असं बोलू शकत नाही? कारण ही प्रथमा विभक्ती आहे. प्रथमा विभक्ती नेहमी वाक्याच्या प्रथम असणार आहे आणि द्वितीय विभक्ती ही वाक्याच्या मध्ये किंवा शेवटी असते, त्यांच्या पुढे कधीही क्रियापद येत नाही. हा जो यू आहे हा यू द्वितीयेतला आहे, ही द्वितीय आहे. जसं मी बोलू शकतो I like you, मला तू आवडतो, मग तो जो यू आहे ती द्वितीय आहे आणि त्याची षष्ठी विभक्ती काय आहे? युअर आहे. मग आता ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. त्याच प्रकारे आपण ह्या यू कडे येऊया. यू म्हणजे तुम्ही आणि त्याची द्वितीय आहे तुम्हाला, आणि त्याची षष्ठी विभक्ती काय आहे? Your. Your म्हणजे तुमचा, तुमची, तुमचे. पुन्हा तुमचा गोंधळ होईल, सर या ठिकाणी your your पुन्हा पुन्हा आलेला आहे, पण हा युअर एका वचनातला आहे, हा युअर अनेक वचनातला आहे. माझ्यासमोर एक मुलगा आहे तर मी त्याला बोलू शकतो ना your father, तुझे वडील. आणि जर दोघं भाऊ भाऊ उभे असतील तर मी त्यांना असं बोलू शकतो your father, तुमचे वडील, तुम्हा दोघांचे वडील, कारण ते दोघे अनेक आहेत. जसं your class अनेक मुलांसाठी, मग तो युअर हा आहे, आणि एकाला जर बोलायचं असेल तर your class, तर तो हा युअर आहे. म्हणजे एक युअर एक वचनातला आहे, एक युअर अनेक वचनातला आहे. थोडक्यात एक यू एक वचनातला, एक यू अनेक वचनातला. आणि त्याचं प्रतिबिंबात्मक सर्वनाम काय होऊ शकतं? Your selves होऊ शकतं. आता बघा, एक वचनासाठी आपण सेल्फ वापरतो, अनेक वचनासाठी आपण सेल्फ वापरतो. म्हणजे सेल्फचं अनेक वचन सेल्व्स आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला या ठिकाणी अनेक वचन दिसेल तेव्हा तुम्ही सेल्व्स करू शकता. मात्र याला काही अपवाद आहेत. आता बघा, I me my, we us our, you you your, you you your, असं मी थोडक्यात लक्षात ठेवलं. जशी मी प्रॅक्टिस करू शकतो I me my, we us our, you you your, you you your. ठीक आहे, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आपण नंतर पाठ करूया. आता बघा, थर्ड पर्सन सिंग्युलर नंबर म्हणजे काय? तृतीय पुरुष एकवचन. तृतीय पुरुष एकवचन म्हणजे काय? हे तृतीय पुरुष आपल्यात नसतात. हे जे प्रथम पुरुष आहे, द्वितीय पुरुष आहे, ते आपल्यापैकी असतात किंवा आपल्यासमोर असतात. प्रथम पुरुष मी आहे, प्रथम पुरुष अनेकवचन देखील मी आहे, कारण अनेकांमध्ये मी आहे.
पण द्वितीय पुरुष हे आपल्यासमोर असतात, ते एक असतील किंवा अनेक असतील, पण तृतीय पुरुष आपल्यात नसतात. जसं मी बोलू शकतो Amitabh Bachchan lives in Mumbai, he gets up early in the morning, he brushes teeth. Amitabh Bachchan मुंबईत राहतो, तो सकाळी लवकर उठतो, तो दात घासतो. तो आपल्यात आहे का? आपल्यासमोर आहे का? नाही. म्हणूनच आपण यांना तृतीय पुरुष बोलू शकतो. तृतीय पुरुष आपल्यात नसतात आणि आपल्यासमोर देखील नसतात, पण त्यांच्यामध्ये सुद्धा एक वचन आणि अनेक वचन असे भाग पडतात. मग ते कोणते आहेत? तर ही, शी, इट हे तृतीय पुरुषी एक वचनी कर्ते आहेत आणि दे हा तृतीय पुरुषी अनेक वचनी कर्ता आहे. हे आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. प्रथम आपण हीचा अभ्यास करूया. आता ही म्हणजे काय? तो. बाई असेल तर ही, बाबा असेल तर शी. नाही नाही, एखादा पुरुष असेल, बाबा असेल, मेल असेल, पण तो एक वचनी असेल त्याला आपण ही बोलू शकतो. मग ही काय आहे? प्रथम आहे. वाक्याच्या सुरुवातीला नेहमी तुम्हाला प्रथमच दिसणार आहे. पण त्याची द्वितीया काय आहे? त्याला. जसं आपण बोलतो गिव्ह हिम, त्याला द्या. आणि त्याची षष्ठी विभक्ती काय आहे? मालकीची विभक्ती काय आहे? His. His म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. जसं त्याची कार, his car, त्याची बायको, his wife, त्याच्या मालकीची आहे, आपल्या मालकीची नाही. म्हणूनच त्याला आपण षष्ठी विभक्ती बोलतो. आणि त्याचं प्रतिबिंबात्मक सर्वनाम हिम सेल्फ होतं, his self होत नाही. हिम सेल्फ ऐकायला चांगलं वाटतं, his self चांगलं वाटत नाही, हिम सेल्फ चांगलं वाटतं. मग ही, हिम, his, himself. जर तुम्हाला कोणी विचारलं ही काय आहे, चटकन त्याला सांगायचं वैयक्तिक सर्वनाम आहे. त्या ठिकाणी तो पोरगा आहे, त्याचं नाव मी घेतलं नाही, अमिताभ बच्चनचं नाव मी घेतलं नाही. अमिताभ बच्चनच्या ऐवजी मी ही शब्द वापरला, म्हणजे मी काय केलं, वैयक्तिक सर्वनाम वापरलं, नावाच्या ऐवजी मी हे सर्वनाम वापरलं. हिम काय आहे? हिची द्वितीय आहे. वाक्याच्या प्रथम येणार नाही, वाक्याच्या मधील किंवा शेवटी, यांच्या पुढे कधीही क्रियापद येणार नाही. आणि हिमसेल्फ काय आहे? प्रतिबिंबात्मक सर्वनाम, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन. त्यानंतर पुढे बघा शी. शी म्हणजे काय? ती किंवा तिला. जसं शी वॉन्ट्स, तिला पाहिजे. आता या ठिकाणी गोंधळायचं नाही. जसं मी बोललो he wants, त्याला पाहिजे, म्हणजे या हीचा अर्थ तो किंवा त्याला असा देखील होऊ शकतो, पण तो हा अर्थ नाही आहे. कधी कधी हीचा अर्थ तो आणि त्याला असा देखील होऊ शकतो. उदाहरण लक्षात ठेवा, he wants त्याला पाहिजे, he goes तो जातो, आणि गिव्ह हिम त्याला द्या. अगदी अशाच प्रकारे जर स्त्री असेल, एक असेल, मुलगी असेल, बाई असेल, तर आपण त्यांचं वैयक्तिक सर्वनाम शी वापरू शकतो. जसं Lata lives in Mumbai, she gets up early in the morning. लताचं नाव मी घेतलं नाही, लताच्या ऐवजी मी तिचं वैयक्तिक सर्वनाम वापरलेलं आहे शी. त्यानंतर तिची द्वितीया हर, जसं मी बोलू शकतो गिव्ह हर, तिला द्या. आणि तिची षष्ठी विभक्ती काय आहे? हर. म्हणजे या ठिकाणी द्वितीय विभक्ती पण सारखी आहे आणि षष्ठी विभक्ती देखील सारखी आहे. आता मला बोलायचं आहे तिचं घर, मग मी कसं बोलू शकतो? Her house. मी असं बोलेल का शी हाऊस? नाही बोलणार, हर हाऊस. तिचा नवरा हर हजबंड, तिचं पोरग हर सन, तिची मुलगी हर डॉटर, तिचा पेन हर पेन, तिची कार हर कार. मी असंच बोलणार आहे. आणि त्याचं प्रतिबिंबात्मक सर्वनाम काय होणार आहे? तर हर सेल्फ होणार आहे, ती स्वतः. मग आता लक्षात आलं, पुरुष असेल तर ही, स्त्री असेल तर शी, पण एकच पाहिजे.
अनेक वचनांसाठी तुम्ही तृतीय पुरुषी एक वचनी ही किंवा शी किंवा इट वापरू शकत नाही. तिकडे दहा मुलं खेळतायत त्यांच्यासाठी ही वापरायचं नाही, तिकडे दहा मुली खेळतायत त्यांच्यासाठी शी वापरायचं नाही, त्यांच्यासाठी आपण दे वापरणार आहे. आता इतकी गोष्ट जर तुमची क्लिअर झाली तर इट काय आहे? निर्जीव वस्तूला किंवा प्राण्याला आपण इट हे वैयक्तिक सर्वनाम वापरू शकतो. रस्त्याने एखादा कुत्रा चाललाय, तुम्हाला माहित नाही कुत्रा आहे का कुत्री आहे, तुम्ही असं बोलू शकता it is going, ते कुत्रं जात आहे. It is coming, ते येत आहे. आता काय तुम्ही खाली वाकून बघणार नाही तो कुत्रा आहे का कुत्री आहे. आणि जर तुम्ही असं बोलले he is coming, he is going, he is barking, आणि ती कुत्री असली मग वैताग नको, त्यापेक्षा इट बोला. जसं it is going, it is running, it is chasing. माहित नाही तुम्हाला कुत्रा आहे का कुत्री आहे, गाय आहे का बैल आहे, हे टेन्शन घ्यायचं नाही, तुम्ही इट वापरू शकता. पण एकच कुत्रा पाहिजे. म्हणजे हे जे आहे हे थर्ड पर्सन सिंग्युलर नंबर आहे. पण असं देखील होऊ शकतं ना, जसं तो कुत्रा, ती कुत्री, ते कुत्रं, म्हणूनच मी या ठिकाणी तो, ती, ते असं दिलेलं आहे. आता ह्या इटची द्वितीया काय आहे? इटच आहे. आता इट म्हणजे काय? त्याला किंवा तिला. माझ्यासमोर एक कुत्रा आहे, मी तुम्हाला बोलू शकतो ना ए गिव्ह it, त्याला द्या. कुत्री आहे, ए गिव्ह it, तिला द्या, चालेल. आता हे जे काही डाऊट्स आहे ना इटचे, हे आपण नंतर कव्हर करणार आहे. आणि त्याची षष्ठी विभक्ती काय आहे? It's. It's म्हणजे त्याचा किंवा तिचे. कुत्र्याचं शेपूट it's tail, त्याचे कान it's ears, त्याचे पाय it's leg, त्याच्या मालकीचे आहे. कुत्र्याच्या मालकीची कार आहे, कुत्र्याने कार विकत घेतलेली आहे, तर तुम्ही काय बोलणार? It's car. असं होऊ शकत नाही, पण समजण्यासाठी तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याचं प्रतिबिंबात्मक सर्वनाम काय होणार आहे? It's self होणार आहे. जे काही एक वचन आहे त्यांना आपण सेल्फ लावणार आहे, ते स्वतः, ती स्वतः. मग ते निर्जीव वस्तू, प्राणी काही पण असेल. जसं it is a pen, तो पेन आहे. निर्जीव वस्तूला किंवा प्राण्याला आपण इट हे वैयक्तिक सर्वनाम वापरू शकतो. त्यानंतर पुढे बघा थर्ड पर्सन प्लुरल नंबर, तृतीय पुरुष अनेक वचन. हे तृतीय पुरुष एक वचन होतं, हे तृतीय पुरुष अनेक वचन आहे. म्हणजे कसं बघा, तिकडे दहा मुलं खेळतायत, तर मी त्यांना असं बोलणार आहे का he is playing? नाही, तर मी त्यांना असंच बोलणार आहे they are playing, ते खेळत आहे. पण ते तृतीय पुरुष आहेत, त्यांचं नाव मी घेणार नाही, त्यांच्याऐवजी मी दे वापरणार आहे. पण जर माझे वडील येत असतील तर मी असं म्हणणार आहे का they are coming? नाही, असं बोलायचं नाही. आपले वडील अनेक वचनी नाही, तर तुम्हाला असंच बोलायचं आहे he is coming. जरी या ठिकाणी हीचा अर्थ तो असला, मराठीमध्ये मित्रांनो आपण असं बोलतो ते येत आहे. मग हे जे दे आहे हे अनेक वचनातलं आहे. तिथे दहा मुली खेळतायत, आपण काय बोलणार आहे? They are playing. कारण त्या सर्व मुलींच्या ऐवजी मी थोडक्यात काय बोललो? दे. पण ते तृतीय पुरुष अनेक वचनी नाव आहे. मग आता लक्षात आलं तृतीय पुरुष एक वचन आणि तृतीय पुरुष अनेक वचन. पण जर तुम्ही मला विचारलं सर ह्या देची द्वितीया काय आहे? देम. देम म्हणजे त्यांना, जसं गिव देम, त्यांना द्या. आणि त्याची षष्ठी विभक्ती काय आहे? त्या सर्व मुलींच्या मालकीची एक कार आहे, तर मी असं बोलणार आहे their car, their school, their class, त्यांचा क्लास. शंभर मुलं आहेत, त्यांचा क्लास आहे, तर मी असं बोलू शकतो there class. आता देअर हे जरी अनेक वचन वाटत असलं त्यापुढे क्लास एकच आहे, मग there class हा एक शब्द आहे. मग या ठिकाणी त्याचं प्रतिबिंबात्मक सर्वनाम असं होणार आहे, देम सेल्फ होणार आहे का देम सेल्फ होणार आहे? बघा अनेक वचनासाठी आपल्याला काय वापरायचं आहे? सेल्फ वापरायचं आहे. देम सेल्फ म्हणजे ते स्वतः, देम ते स्वतः. आता तुम्हाला काय समजलं? ही जी प्रथमा आहे ही नेहमी वाक्याच्या प्रथम असणार आहे, द्वितीय वाक्याच्या मध्ये किंवा शेवटी येणार आहे. पझेसिव्ह केस षष्ठी विभक्तीच्या पुढे तुम्हाला एक शब्द घ्यावा लागणार आहे. जसं my pen, my school, our school, their class, her class, his class, its tail. म्हणजे ही मालकीची विभक्ती आहे. नाही समजलं मालकीची विभक्ती का बरं? कारण त्यांच्या पुढे एक शब्द घ्यावाच लागतो. माय फादर माझ्या मालकीचे वडील आहे, माय वाईफ माझी बायको, पण मी असं नुसतं बोलू शकत नाही माय. पण आता या ठिकाणी मी असं पण बोलू शकतो माय किंवा माइन. तर हे इंटेन्सिव्ह प्रोनाऊन काय आहे हे मी तुम्हाला पुढे शिकवणार आहे. मला एकाच व्हिडिओमध्ये तुमचा गोंधळ करायचा नाही आहे. जसं या ठिकाणी मी we, us, our आणि आवर्स देखील बोलू शकतो. आवर्स, our पण होऊ शकतं, आवर्स पण होऊ शकतं. जसं युअर पण होऊ शकतं आणि युअर्स पण होऊ शकतं, देअर पण होऊ शकतं आणि देअर्स पण होऊ शकतं. पण या ठिकाणी मला तुमचा गोंधळ करायचा नाही आहे. मी काय करणार आहे, पुढील व्हिडिओमध्ये हे सर्व डाऊट्स क्लिअर करणार आहे. आता तुम्हाला काय समजलं? I, we, you, you, they, he, she, it हे काय आहे? वैयक्तिक सर्वनाम आहे. आय एक वचन आहे, वी अनेक वचन आहे. पण आय आणि वी काय आहे? प्रथम पुरुष आहे. यू काय आहे? द्वितीय पुरुष आहे. तृतीय पुरुष कोणते कोणते आहेत? ही, शी, it, दे. पण तृतीय पुरुषात देखील पुन्हा दोन प्रकार पडतात, एक वचन आणि अनेक वचन. ही, शी, इट हे एक वचनासाठी वापरा, अनेक वचनासाठी दे वापरा. आणि त्याचबरोबर ही जी ऑब्जेक्टिव्ह केस आहे, आपण याला ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन बोलणार आहे. आता हे वर्गीकरण आपण पुढे शिकणार आहे. म्हणजे प्रोनाऊनचा प्रकार शिकत असताना मी तुम्हाला हे पर्सनल प्रोनाऊन सांगितलेले आहे. पुन्हा लक्षात घ्या, I, we, you, you, he, she, it, they हे काय आहे? पर्सनल प्रोनाऊन्स म्हणजे वैयक्तिक सर्वनाम. नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दास वैयक्तिक सर्वनाम बोलतात. त्यानंतर हे काय आहे? हे देखील वैयक्तिक सर्वनामच आहे, परंतु ही द्वितीय आहे. नाही कळालं पुन्हा बघा, या ठिकाणी मी वाक्य दिलेलं आहे, शी गिव्ज मी, ती मला देते. आता माझ्या ऐवजी मी शब्द वापरलेला आहे, पण ही कर्माची द्वितीय आहे. बघा काय देते माहित नाही, पण कोणाला देते? मला देते. क्रियापदाला काय आणि कोणाला असा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळतं ते त्या वाक्याचं कर्म असतं. मग या ठिकाणी मी असं बोललो का शी गिव्ज राहुल? नाही, ती मला देते. माझ्याऐवजी मी शब्द वापरलाय ना, म्हणजे मी सुद्धा एका प्रकारे काय आहे? पर्सनल प्रोनाऊन आहे, पण ते द्वितीय विभक्तीतलं आहे आणि ती कर्माची विभक्ती असते. आता आपण हे पुढे शिकणार आहे, जेव्हा तुम्ही ऑब्जेक्ट शिकाल, बाकीच्या गोष्टी शिकाल तेव्हा. मग आता लक्षात घ्या, ही द्वितीय आहे, ही कर्माची विभक्ती आहे. हे देखील प्रोनाऊन्स आहेत, पण ही प्रथम आहे, त्याची द्वितीय आहे आणि ही काय आहे? षष्ठी विभक्ती आहे आणि हे प्रतिबिंबात्मक सर्वनाम आहे. आता यांचं सर्व स्पष्टीकरण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, प्रोनाऊन्स म्हणजे काय? सर्वनाम. नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला वैयक्तिक सर्वनाम बोलतात. आता तुम्हाला हा संपूर्ण चार्ट पाठ करायचा आहे. जसं I me my, we us our, you you your, you you your, he him his, she her her, it it its, they them their. बघा मी चटकन बोललो, ठीक आहे. हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन तुम्ही नंतर पाठ करू शकता, पण असं तुम्हाला चटकन बोलता आलं पाहिजे. मी जर बोललो तुम्हाला हिज म्हणजे काय, हर म्हणजे काय, इट्स म्हणजे काय, युअर म्हणजे काय, तर हे चटकन तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता किंवा साई ग्रामर मोस्ट सिम्प्लिफाईड मध्ये मी तुम्हाला हा चार्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्याला काय शिकायचं आहे, प्रत्येक प्रोनाऊन आहे हे स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे. आता व्हिडिओ जास्त लांब होणार आहे, मग तुम्ही काय करणार, जर मी तुम्हाला ॲट अ ग्लान्स सर्व जर प्रोनाऊन जर शिकवले तर तुमचा गोंधळ होणार आहे, कारण प्रोनाऊनचे खूप प्रकार पडतात आणि हे जे प्रोनाऊनचे प्रकार आहेत हे आपण स्टेप बाय स्टेप वाक्यांच्या सहाय्याने समजून घेणार आहे. जसं रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन मध्ये तुमचा गोंधळ होतोय, इंटेन्सिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय, हे सर्व प्रकार आपल्याला शिकायचे आहे आणि काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायलाच पाहिजे. त्यानंतर डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे काय, जसं this that हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स आहेत, यांचा देखील अभ्यास करायचा आहे. त्यानंतर हु, हुम, हुज, which हे सुद्धा प्रोनाऊन्स आहेत. आता तुम्ही गोंधळात पडाल, सर हे सुद्धा प्रोनाऊन्स कसे तयार होऊ शकतात, म्हणूनच मला तुमचा गोंधळ नाही करायचा. हा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा एकदा बघायचा आहे, पर्सनल प्रोनाऊनचा चार्ट पाठ करायचा आहे आणि त्याच्यानंतर या प्रोनाऊनचे किती प्रकार पडतात, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स काय आहेत, कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन्स काय आहेत, डब्ल्यू एचचे अर्थ आहे, जसं व्हॉटचा अर्थ काय आहे, पण व्हॉटचा अर्थ जे असा क्या होऊ शकतो, हुचा अर्थ कोण आहे, पण दुसरा अर्थ की जो असा सुद्धा होऊ शकतो, तेव्हा ते रिलेटिव्ह प्रोनाऊन असतं. मग हुएवर हे सुद्धा एक प्रकारे कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे. आता तुमचा गोंधळ होईल, म्हणूनच आपल्याला स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे. चार्ट तो उघडा, तो चार्ट पाठ करा आणि त्या चार्टमधून तुम्हाला फक्त पर्सनल प्रोनाऊन्स पाठ करायचे आहेत, स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये हे जे प्रोनाऊनचे प्रकार आहेत ना, हे सर्व मी तुम्हाला अतिशय छान प्रकारे समजून सांगणार आहे. नुसते समजूनच सांगणार नाही, तर वेगवेगळे टेक्निक्स देखील देणार आहे.